नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहर शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते आणि युवासेनेचे जिल्हा प्रमुख आकाश कातोरे यांची ahmednagar जिल्हा नियोजन समितीवर नियंत्रित सदस्य म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तसे पत्र त्यांना प्राप्त झाले आहे. दिलीप सातपुते हे सध्या शिवसेनेचे शहर प्रमुख असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. शिवसेना पक्षवाढीसाठी ते प्रयत्नशील आहेत. माजी नगरसेवक राहिलेले दिलीप सातपुते यांनी अनेक विकास कामांसाठी पाठपुरावा करून ती कामे करून घेतली आहेत. केडगाव आणि परिसरातील विविध विकास कामांसाठी ते नेहमीच आग्रही राहिले आहेत. तसेच आकाश कातोरे हे सध्या युवा सेनेचे जिल्हाप्रमुख म्हणून कार्यरत असून युवकांचे मोठ्या प्रमाणात संघटन केले आहे. त्याचबरोबर शहरातील विविध प्रश्नांवर नेहमीच आवाज उठवत असतात. विशेष नागापूर बोल्हेगाव परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न करत आहेत. दिलीप सातपुते आणि आकाश कातोरे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले आदींनी त्यांचं अभिनंदन केलंय.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ भाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज नगर जिल्हा नियोजन समितीमध्ये माझी श्री आकाश कातोरे व आपल्या शहराचे शहर प्रमुख आणि श्री दिलीपदादा सातपुते आमच्या दोघांची जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून निवड करण्यात आली. त्यामुळे मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच आपले शिवसेनेचे सचिव आणि श्री मोरे साहेब यांचेही खूप खूप आभार मानतो. तसेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांचे सर्वांचे, तसेच संपूर्ण शिवसेना पक्ष नगर जिल्हा या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.